शेतकरी मित्रांनो, ऊस शेती पिकवत असताना सुरुवातीच्या काळामध्ये बरेच प्रॉब्लेमला सामोरे जाताना आपल्याला दिसतो आपण. त्यामध्ये खास करून रोप सेट न होणं, रोप सेट झाल्यानंतर त्याला भरपूर चांगली मुळी तयार होणं आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की बाबा फुटवा तयार होणं. मग हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत हे कशामुळं होतं? तसं पाहायला गेलं तर एकतर नैसर्गिक चक्र आपलं, की जसं म्हणतो की जास्त पाऊस पडतं किंवा जास्त थंडी पडते किंवा बायोटिक स्ट्रेस किंवा अबायोटिक स्ट्रेस, इथंपर्यंत आपण अभ्यास करत आलेलो आहे, माहिती घेतलेलो आहे. पण ह्या सगळ्यामध्ये पिकाचा हार्मोनल बॅलन्स डिस्टर्ब होत असतो, त्याच्यामुळं आपल्याला जे अपेक्षित पाहिजे असतात त्याप्रमाणे फुटवे निघत नाहीत किंवा अपेक्षित ज्याप्रमाणे ऊस सेट व्हायला पाहिजे आणि त्याचा रिझल्ट दिसायला पाहिजे तो दिसत नाही. त्याच गोष्टीवर गेले दहा वर्षापासून आपण काम करतोय M H zero nine pattern. एक हार्मोन्स बेस आपण रिसर्च तयार केलेला आहे की बाबा पिकाला त्या क्षणी लागल त्या वेळेला लागल त्या प्रमाणामध्ये त्याचा हार्मोनल बॅलन्स करून घेतला आपण तर अगदी कमी खर्चामध्ये सुद्धा पीक अतिशय चांगलं होतं. आणि एकदा पीक स्वतः इम्युनिटी बुस्टिंग असलं तर ते जास्त उत्पादन करताना आपल्याला जे अपेक्षित रिझल्ट आहे तो मिळत असतो. तुम्ही एकदा एम एच झिरो नाईन पॅटर्नचे पॅटर्न अभ्यास करून घ्या, एखाद्या एकरला प्रयोग करा, नक्की तुम्हाला ह्याचा चांगला रिझल्ट आणि हार्मोनल बॅलन्स दिसून येईल.